पुन्हा आल्यावर अजून काय काय घेऊन देतो.
ताईला द्यायची ती मोठ्या नंदला. हो का?
आता श्रीला घेऊन जा भाऊ. किती वर्षापूर्वीची साडी आहे गई?
त्याला होई 25 वर्ष झालं.
25 वर्षापूर्वीची साडी आहे.
लेकीच्या माईचं घर रित पोट रित, लेकी धाडून सासऱ्याला हिनं धाडीचं केलं मोठं.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ही आईची अगदी जुनी साडी मी नेसली आहे, म्हणजे जवळपास आई किती वर्षापूर्वीची साडी आहे गई?
त्याला होई 25 वर्ष झालं.
25 वर्षापूर्वीची साडी आहे. आणि आलाय बहिणी आत्ताच म्हणत होत्या की ताई आत्ता आणि डबल अशाच साड्या आल्यात. आणि होय, ह्याच्यात एक पोपटी एक होती. आणि ही ना विष्णू भाऊनी, मी पुण्याला गेले होते बघा, तर त्यांनी सगळ्या जणींसाठी म्हणजे आईसाठी, त्याच्या चुलतीसाठी असं खूप साऱ्या घेतल्या त्या शोभाताईसाठी. त्याच्यात अजून मला वाटते काकूला मोरपंखी म्हणजे माझ्या मामींना वगैरे, ताईला पण खूप सुंदर होती एक रेडवाली, पिंकवाली एक होती उषा महिला, असं मी पाहिलेलं.
चॉकलेट कलर याच्यात हे छान दिसत.
चॉकलेटी पण होती अहो. तर भाऊ आता फ्रेश होत आहेत, इकडचं दाखवते सगळा गोंधळ गोंधळ चाललाय आमच्यात, नाश्त्याचं प्रिपरेशन हे ते, आणि लगेच जायचं म्हणतात, त्यामुळे जेवणाची पण तयारी लगोलग करायची. सो चला, रात्री नॉनव्हेज होतं, आता गुळाचं काहीतरी करायचं आणि तयारी चालली तर तिकडचं दाखवते. सोबत उठलास?
हो.
खरं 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 झोप आली वरी, गार लागलं का?
उघडत झोपतं येड.
आजोबांनी दाजाला आणि दाजालाच फक्त खाली आणलं, मला नाही आणलं.
हा
तरी अचानकच मी उठलो आणि खाली गेलो
खरं.
अचानकच गेला का?
<laughs> दाजाला मामीनं आणलं ते रात्री.
आणि मी आपोआप आलो.
तोंड उघडत होते रे, दुसरं काय नाही.
हा इथं बी झोपला का सारखं त्याचं पांघरून घालायच्या आधी राहावं लागतंय.
तोंड नाही उघडलं नाही
ब्रश कर श्री, मामाच्या हाताखाली उभारलास तू. इकडून निघालो होतं दूध.
असं केलं.
आता श्रीला घेऊन जा भाऊ.
जेवल का?
त्यानं जेवत नाही, आणून आपणाला ऐकत नाही म्हणून लागली ती बाबा. आणि आता नेहा म्हणून लागतो.
हा, मी तर नेहा म्हणाले.
हा.
नेहा उलट बघा कसा करते ती काय नाही.
ती दुसऱ्याला भेट बी नाही जेवायला. पळत हिंडलाल्यावर ती का पळत हिंडणार आहे.
हा शरू, श्रीन तू जावा लांब जाण्याला.
काय?
श्री आजोबा काय म्हणाले भाऊ, जायचं कस तुला?
येणार आहे तर नग
अल्फा अल्फा 5 दिवस होता
नग म्हणलाले.
जा की थोडे, जा की आता 8 दिवस राहा, पुन्हा सुट्टीला पप्पा आले.
आणि 20 दिवस तिकडं. 5 दिवस इकडं थांबतो, नंतर 8 दिवसानं तिकडे जातो.
हा, असं करतोच होय. इथं खेळायला पोर आहे ते.
हा, ते खेळायला आहे तिथे कोण बी नाही.
राघवच्या मोबाईल वरती जी आवाज येईल ना का दुसरीने लावलेला श्रीनं.
नाही.
होय श्री,
आणि मी.
जपाजप मारून जीव घालता आम्ही.
जातोस आजोबांसोबत?
आजी म्या.
जा की.
कसला आवाज
झाली शंभू, आज धार काढायला गेलेला ना, आली का धार काढ?
झाली. हा आली. बघ, पहिलं असं पकडायचं, हळू पकडायचं आणि असं धार खाली आली म्हणजे पाणी पडलं खाली.
हा हा, दूध दूध
हा दूध पडलं त्याच्या हे असं मोठं मोठं झालं. याला पकडायचं असं हळू, वरी ढिल्लं पकडायचं आणि खाली घेतलंच दाबायचं, वरी पकडायचं खाली घेतलंच दाबायचं, वरी पकडायचं खाली घेतलंच दाबायचं.
असं असते. मग आलं का तुला?
आली.
हम्म.
आता आंघोळ केली नाही.
आहे फाय.
नीट पल्ला नाही.
केली का आंघोळ?
पल्ला.
आंघोळ केली का?
म्हणलं काय ते घ्यायलाच लागलं.
अरे
हो का, इकडं मामाला लावलं कामाला. थोडा वेळ राह असला की हे असं असते.
आउट.
<laughs>
आता माझी बॉल.
लय लय चिडतात बाया, याच्या सोबत खेळायचं म्हणजे डोक्याला तापच आहे.
बॉल तिकडे पोत्याच्या मागे गेला. पुन्हा फिल्डिंग आधी शिका. हा, उभा, वरचा मारा शिकला नाहीत का?
इकडं कवर दे की कवर.
इकडे इकडे पुढे सरक.
श्री श्री राहुल मामा आहेत का, त्यांच्या सोबत मामा लय खेळत होते. तिला खरटी लागते भया,
नाही शिकायचं आता. बॉल कडे लक्ष दे, जिकडून येतोय तिकडे अशी बॅट फिरवायची.
खरटी माया खरटी र छोटूस आहे.
हा.
गुड बाय, वा वा वा.
हा. वरचे बॉल मार.
बरं, चहा पाणी नाश्ता झाल्यानंतर भाऊ आणि पप्पा थोडंसं बाहेर गेले होते पाय मोकळे करून यायला. आणि श्री भाऊंना म्हणत होता की मामा गेलेत आता, तर माझ्यासोबत तुम्ही खेळा म्हणून.
बघ बोला.
<laughs>
कुठे वर रे तो? मी थोडा इथं होतो.
भांडण करू नका रे, एकच बॉल खेळणार आता त्यांना. कॅच.
होय.
कुठून?
मुरुडून आले असतील.
रात्री दोघी शिपूचा वास आहे म्हणती बाई.
काय नाही म्हणत खोक्यात आंबे आता सगळ्या लिकीली डिस्ट्रीब्यूट करायचे आहेत, आहे का नाही?
होय.
मग त्यासाठी पप्पा खोके अरेंज करायला गेले.
बॉक्स आणायला गेले तर.
ते म्हणाले की सगळ्या जणीली द्यायचे, भाऊंना पण द्यायचे. तर भाऊंना देताना मग म्हणत होते की सगळ्या जणींनाच आता देऊ, कारण सगळ्या जणी इथं राहायला येऊ शकत नाहीत आंबे खायला, असं म्हणजे कारण की त्यांच्या घरात खूप सारे हे आहे.
म्हणून त्यांच्या घरी पोच करायची.
आता सगळ्यात लहान मी आहे, बाकी सगळ्या <laughs> मोठ्या आहेत, त्यांच्या मुली माझ्या एवढ्या, त्यामुळे त्यांचे जावई हे ते येणार, असं त्या गोष्टी असतात.
हं. हो.
त्यामुळे बऱ्याच जणी विचारतात की जास्त दिवस वगैरे कसं काय राहत नाहीत बहिणी हे तर.
हं.
आता आंबे घेऊन पप्पा जाणार आहेत, भाऊंना सोडतील मुरुडला आणि मग
तसदी म्हणले. हं.
मुरुडलाच द्यायचे आणि मग परत तिकडे.
हं.
चांगलं आहे ना इथं?
असं की.
पदराची इतकी मिठी असते, इतकी की विचारायला.
ते पदराचं बरं वाटत नाही.
आई तुला ही साडीला छान दिसते, हाय की ना वहिनी?
होय. मिठाचं हं.
कलर गोरा किती दिसते.
होय.
ती मी मला आवड.
काय
पैसे म्हणला तिच्याकडून घ्या.
हा?
नाही बरं बरं बरं. मिठाचं दे ग बाय.
ए, कोण मारायला रा?
भज्याचं भजे कर, भजे कुरवडी पापड करावं म्हणून पाहुण्याला जेवाय रस चपात्या शेवगे शेंग.
आणि रस चपात्या, हो आपल्या दारातली स्पेशल.
होय. नुसते जरी मला नजर पडली तरी लई चांगलं वाटतंय भाऊ.
तसंच असतंय काही भावांचं.
वाईट वाटतंय मला. होय. लहानपणापासून एकूण एकाच्या संग राहिलेलं असतंय, खेळलेलं असतंय, काखत घेतलेलं असतंय.
तरी तुझे भाऊ तुझ्या वडिलाच्या जागी एवढे वयाने मोठे हाय की नाही?
होय होय होय. हो. लेकीच्या माईचं घर रित पोट रित, लेकी धाडून सासऱ्याला हिनं धाडीचं केलं मोठं.
<laughs> बरोबर, सगळ्या आयांना तेच वाटतंय ना.
आहे का नाही?
आता आंब्याचा लास्ट लॉट
हं.
राजा नाही तिला गेलं
हं.
ताईला आणि बहीण बाईला द्यायचंय का?
होय.
आता कुरवड्या, पापड आणि भजी तळायचे, तर उभं राहून काय मला शक्य नाही, त्यामुळे मी बसून तळते.
आंघोळ कर.
ब्रश उचल, ती ब्रश उचल. मग कोण तुला कुठे धुतात?
हे काढू का
जा
होय. तिथंच ठेव हे तिथंच.
जा का कपडे
कुरवड्या पापड्या?
पापड.
कपडे काढ तीनदा म्हणलं.
छान तापलंय बघा.
होय.
उकळलेल्या पाण्यात सोडावं लागतं तुला.
होय.
पाणी तापलं का मोटर इथल्या तिथं.
छान आल्यात कुरवड्या सगळ्या, एकदम पांढऱ्या शुभ्र आणि भिजलेलं आहे चांगलं.
होय. होय.
नुसत्या खपलीच्या पांढऱ्या शुभ्र होतात आणि पूर्ण कलरच्या केलेल्या तर.
चांगल्या होत्या. होय. भिजलं का लई चांगलं होते, पण जास्त बी होती त्या गहू भिजू घातलेले. कसं तर निघ नाही मी तयार करून करून बस आता.
आई तर गल्लीच्या सगळ्या हटू हटू.
होय, टाकून द्यायला कुणाचा बी.
काय आंघोळ घालते, चल.
चला आता वाटायले
आता वाट्या एक काढावं खूप सगळ्या.
आहेत तो का ते
कुठं ह्याच्यात?
त्या पलीकडे.
रस एकात, आमटी एकात,
हो, भाजी आता.
6 कुरवड्यानं ताट भरलं आणि बाकीचं तर सगळं आटोक्यात आलंय.
हो.
आता डिरेक्टली हे झालं की जेवायला बसलं तरी चालतं एवढं. pregnancy रिलेटेड डॉक्टरांनी काही कॉम्प्लिकेशन्स सांगितलेले आहेत. इथं आल्यानंतर सुद्धा एकदा मला routine चेकअप करायला सांगितलं होतं इन बिटवीन, तर ते पण मी केलं. आणि थोडंसं ट्रॅव्हलिंग अवॉइड करा असं सजेस्ट केल्यामुळे मग भाऊच भेटायला आले. सो खूपच भारी वाटतंय, कारण की म्हणजे इच्छा खूप आहे माझी तिकडे जाण्याची, पण काही कारणास्तव म्हणजे एवढा काही ड्युरेशन आहे जी ही फेज आहे ही पण निघून जाणार आहे. पण त्याविषयी जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत ते मी तितके क्लिअर तुमच्यासोबत शेअर केलेले नाही. त्याचं कारण म्हणजे कुठेतरी ते निगेटिव्ह साऊंड करतं आणि त्याविषयी आपण नक्कीच पुढे कधीतरी बोलू. कुरवड्या तळून झाल्यात. कुरडई असं पण म्हणतात बरेच जण. कुरवड्या का म्हणतेस, तर आमच्या इकडं कुरवड्याच म्हणतात.
आमच्याकडं आमच्या भागात कुरवड्याच म्हणते, तिकडं कोल्हापूर साईडला कुरडाई म्हणते, कुरडाई.
हा, आणि इकडं पापड. येस. आणि आई बघ इथं बसले, तिने आंब्याचा रस केला, कणिक मळली, बऱ्याच गोष्टी आटोक्यात आल्या आता.
हं. हो, आता नुसतं भजी झाली जेवायला वाढायला.
हा, आणि वहिनीने चपात्या बनवल्यात. आता मी तळतोय, तर वहिनी पण फ्रेश होतील तोपर्यंत.
हम्म.
मग सगळेच अगोदर जेवायला वाढू आणि त्यानंतर मग आपण जेवू.
हो.
चल आता भजी बनवू. तर कुकरची शिट्टी पण तुम्ही ऐकली असेल. आता या इथं छानपैकी मस्त अशी भजी पटापट करून घेते मी.
मी
पप्पा, पप्पा, ही का केलंय?
कोणचं कोणचं ते कुत्र्यांना भिडविण्यासाठी केलंय.
ही.
रोपामध्ये येऊन बसायला रे बाबू.
यायचं तुला?
कशाला उगाच यायचं का?
चल.
भजी खायची गरमागरम.
हो.
शौला आवडती का नाही?
हो.
होय रे शौर्य, आवडती ना?
लय छान खाते ती.
काय घ्यायला
घ्यायला येत नाही, परत अवघड होते.
कुठे नेली काय?
चटई टाकवा.
सगळा स्वयंपाक झालाय.
वयात पचतंय.
हम्म.
मी खातो, काहीच होत नव्हतं मला.
विकलेलं तरी काही झालं नाही.
पहिले इतकं खात होते ते आंबुर हे काय बी खात
नाही, अजून बी मला काय होत नाही.
मिक्स करून ते.
हा बरोबर, 15-15 दिवसाचं.
मिक्स करून 15 दिवसात.
होय,
आंबुराचं लय खात होते लोक आणि त्या आंबुऱ्यामुळे कसं आहे, तुमच्या शरीराला ती पचवायची ताकद होती,
झालेली आहे. होय.
त्याच्यात गुड बॅक्टेरिया पण
सवय झालेली आहे.
नाही, ते आंबुर
असते.
हम्म.
पहिलेच आंबट मिक्स असते, त्याच्यामुळे पचते.
दह्यामध्ये जसं चांगला बॅक्टेरिया असतंय का तसं आंबोऱ्यात असतंय,
हा,
हम्म.
त्याच्यामुळे ती.
मीठ लागते.
एकेकाला आवड होती त्यावेळेस, त्या काळात.
होय. आता येळावच झाली का वड्या, खीर, डाळ, आंबी, एवढं डेरा भरलेला.
हा. 8 दिवस चालायचं ते होतं.
होय.
हा.
हा.
दस कटरी असताना ती खायचं.
भाकर यायला उशीर झाला
हम्म.
आणायचं.
आणि आंबुरं माणसं खावतो.
होय.
<laughs> आणि काम कसली असायची.
तांबडं फुटल्यापासून ज्वारी उपटलेली असते,
हा.
आणि मग भूक लागायचीच, पाटावस हसायची गडेली तर.
भूक आग पडते पोटात.
आणि भरपूर खाणारे पोटभर लोक पहिलेचे.
होय.
हा.
पहिले माणसाने पचत, आताचे काय.
आताचे चव्हाणके येते.
चवडके.
होय ना, चव
ही बोली भाषा बाया औसा.
तसं नाही, त्याला कामामुळं काय बी खाऊ वाटायचं.
चववाले बरोबर.
हा.
होय. एक एकर आहे. हा, एक एकर वाचवाय दोन. हा, नाही तर ती वाचत नव्हतं.
दोन पोरं पाडली.
हा, पहिले पहिले बोर बंद पडले. हा, दुसरे पाडून वाचविले त्याला.
किती प्रमाण बसतंय म्हणलं तुम्ही?
ऊसाचं एका मुळीत किती बसतंय?
एका मुळीत 32 किलो.
32 किलो.
10 ऊसाची मुळी, 10 ऊसाचं वजन 32 किलो.
हा.
कसला ऊस आहे उन्हाळ्यात सुद्धा.
नाही, ही ऊसाची जात मोठी आहे.
हं.
नाही पण पाणी बी लागते की पोसायला.
10,000.
नाही, त्याला लय क्रिया केलेली आहे तो.
ती लावताना बी त्या औषधात गुण गेला.
8 महिन्यात कुठं ऊस, 8 महिन्यात कुठं एवढा ऊस येत असतो का 8 महिन्यात?
लय सांभाळलं त्याला.
साखा उन्हाळा डोक्यावर घेतला.
डोक्यावर नाही, टेक्निकल लय केलं.
मस्त आहे त्याला लय प्रक्रिया आहे त्या.
हा.
केल्याशिवाय येते का?
हम्म.
भाऊ दुसरा नादच लागून जमत नाही गावात.
हे कुठं गावात नसती ती, कुठं हिंडत नाही ती, का गावाला सुद्धा जात नाही ती कुठं.
शेत शेत ते घर सुट्ट्या झाल्या.
वेळच नसते ना.
हो, ती रानातलंच दिसतंय.
म्हणून त्याची शेती उरली का?
होय.
सर आहे तरी खाणतो आणि मला म्हणतो होय.
हा, तिकडे लोकांना लय परिणाम झाला.
हा.
आणि इथं गावात नाही का आपल्या गावात बी बक्कळ जण करायला तिथे.
नाही करायलेत भरपूर मुलं करायलेत आता ते.
ते लय किव करते तिकडे पण बी.
हा.
लय माया करते पण.
रात्री दाऱ्यावर गेलं का भाऊ भया तर सोबत कोण नसलं का तिथे एक आजोबा येतं, ती जेवून लवकर जातात.
हं. हं.
ही ज्या दिवशी दारेवर आहे का येऊन थांबतात तिथं सगळं म्हणून,
एकटाच आहे बाबा सर.
हं.
बाद झोपायला देणार, बॅटरी देणार.
हं.
का तर एकटेच
काय करत नसते मला तिथं.
हं.
गप्पा हानीत बसते त्याच्यासोबत.
आई बाजा हे आता सोयी निघाल्या त्या. आमच्या लहानपणी कुठे बी तिथं सगळं आवडून झोपावं लागत होतं.
आता जेवण वगैरे सगळे आटोपलेत, आमची बाकी आहेत, पुरुष मंडळीचे झाले आहेत. आता कपडे वगैरे पण वाळत घातलेत. श्रीबाळा, तर आता काही जणी असंही म्हणतील की काय गरज होती एवढं वाकायची किंवा पाया पडण्याची, तू थोडं जास्तच करतस वगैरे. बऱ्याच कमेंट्स त्या दिवशी आल्या होत्या आणि मला मान्य आहे की म्हणजे मी माझे वडील असताना त्यांच्या पाया नसते पडले तरी चाललं असतं, पण इथे काही गोष्टी वेगळ्या होऊ शकतात, म्हणजे गैरसमज निर्माण होतात. त्यामुळे बरेचदा आपल्या मनामध्ये काही नसतं, पण जर आपल्याकडनं एखादी गोष्ट विसरली तर बोललं जाऊ शकतं. त्यामुळे मग
आता ये पप्पा आले.
पप्पा ते पुन्हा पुन्हा संघ आला. 2-3 दिवसांनी पप्पा येणार आहे.
आता 10:30 वाजले, तर जेवण वगैरे आटोपले त्यांचे आणि उन्हाच्या अगोदर जातो म्हणतायत. सो आता बप्पा सोडायला जातात त्यांना.
इथं नाही का बाळा, इथं आंबा खायला इथं पुन्हा पप्पा बरोबर जावा. बरोबर. इथं नाही येणार काय भाऊ, तिकडे जायचं नाही, इकडे जायचं होतं दवाखान्यात.
दवाखान्यात जाणार.
नाही काय काय
बस झालं.
बस आता आता बस अजून देतो आता.
पुन्हा आल्यावर आधी काय काय घेऊन देतो. नाही.
भाऊंच्या मागे लागला होता. खरं तर भाऊ म्हणत होते की त्यांना आणखी एकदा हॉस्पिटलमध्ये जायचं आणि त्यानंतर मग आत्ता नाही होणार. मी तर म्हटलं होतं घेऊन जाऊ म्हणून, पण आता कसं तरी त्याला नादी लावलंय. पण किती लवकर जेवायला
सकाळी नाश्त्याचं जरा असतं तसा.
नाही, नाश्ता केलता की आपण, आहे की नवीन 10:30 ला बसलो आपण.
नाही नव्हता केला. आपण 8 वाजता नाश्ता केलता.
हा, भाऊ गेले की जेवायला बसलोय, म्हणजे फक्त 10:30 आज जेवायला. खरं दररोज आपण 11:30 12ला जेवतोय, 12 12:30. आज सगळा स्वयंपाक पटापट आवरलाय आणि मेन म्हणजे जायचं होतं भाऊ, त्यामुळे जास्त ह्याच्याने. आणि आईला जायचं ना, वाटून केलंस उलट लय लवकर होतंय,
सगळ्यांनी वाटून वाटून केले झालं आज. हिनं चपाती भाजी केली, मी कणिक तिमली आणि रस केला, बाईनं तळण तळलं, झालं.
उलट लवकर होतंय.
वाटून लय छान लागतं रसून पुढे बा खाऊन.
रसकुरवडी
का नाही म्हणजे तेलकट लाग तोंड धरत नाही.
हा हा हा, आईला पण रसकुरवडी आवडते.
म्हणजे मला रस दे दे, रस पोळी, रस चपाती, पोळीपेक्षा चपाती.
हा, जेवण जात जाते जरा.
दोन आंबे.
ताईला द्यायची ती मोठ्या नंदला. हो का?
आंबे
हा. हा, ठेवा की आधार.
असू दे सोबत.
दोन्हीला दोन, एक उस्मानाबादला एक मुरुडला.
खाली नाही, मला घालायचं नाही.
कसं बसणार आता बघ. मुरुडला दवाखान्यात पण चालली आणि लेकीकडं आंबे घेऊन पण चालली, जोडी चालली आहे.
आणि आंबे द्यायला बी. हो होय.
अजून
बसा येतंय का माग का कसं?
बसू.
तर आता बप्पा आणि आई चाललेले आहेत मुरुडला आणि तिथून मग ताईला पण आंबे देणार आहेत मुरुडला बहीणबाईकडे दिल्यानंतर. आणि आई पण निघाली आता. व्यवस्थित जा.
वाटते दोघं जायचं
हा
कारण ती पोत बांधलेला आणि बाप्पाला ती दवा सोडू बी वाटणार झाली.
<laughs>
पण तात्या जायला तिथवर त्यांना त्या म्हणलं की तुम्ही द्या मला, ह्यांना सकाळ जा.
जमतंय की तसं. सगळ्यांची जेवणं खावणं झाली आणि आपापल्या कामाला सगळे गेलेले आहेत. आई आणि बप्पा गेलेले आहेत मुरुडला, भैया गेला शेतामध्ये आणि भाऊंना बप्पा म्हटले होते की मुरुडपर्यंत सोडतो आणि मग हिला घ्यायला येतो आणि आंबे पण द्यायचे होते त्यांना. सो भाऊ म्हटले की नाही इथंच गाडी मिळते कशाला उगीच, मग इथंच त्यांना गाडी मिळाली आमच्या दाराच्या समोरच आणि मग भाऊ इथूनच गेले. त्यामुळे मग आई आणि बप्पा आंबे घेऊन मुरुडला गेलेत. आईला दवाखान्यात पण जायचं होतं, दोन्ही गोष्टी होत्याच. सो आत्ता इथं कपडे जरा अस्ताव्यस्त पडलेले होते तर म्हटलं बसल्या बसल्या याच्या घड्या घालते, कारण घरात लहान मुलं आहेत आणि खूप सारी माणसं असली की मग किती आवरून ठेवलं तर दररोजच्या दररोज राडा हा पडतोच आणि मग ते वरचेवर आवरत राहावं लागतं. सो त्यामुळे म्हटलं की अंथरुणं पांघरुणं ते वेगळीकडे व्यवस्थित असं सेग्रिगेट करून मग हे केलं. आता तेवढ्यात भैया पण आला, कारण की त्याचं दार मोडून तो आला होता शेतातलं. दारं धरणं म्हणजे शेताला पाणी देणं. तर काही जण म्हणतात की दारं धरणं म्हणजे काय, तर मराठवाड्यात आमच्या विशेषतः इकडे म्हणजे धाराशिव भागामध्ये दारं धरणं म्हणतात. तर अशा पद्धतीने एकाला एक लागून सतत त्याची कामं सुरू असतात. म्हणजे शाळेतली नसली तर शेतातली, शेतातली नसली तर घरची, घरचं नसलं तर मग मुलांसोबत तो खेळतो. मधल्या फावल्या वेळेमध्ये आराम घ्यायचा त्याला कधी सुचतच नाही. सतत क्रियाशील असणारी व्यक्ती आहे तो. सो भारीच वाटतं मला त्याच्याकडनं खूप काही शिकण्याजोगं आहे. सो भैया आणि वहिनींशी गप्पा मारत मारत मग माझ्या इथं कपड्यांच्या घड्या पण करून झाल्या.
सो खूप छान वाटलं भाऊ आलेले. तर अशा पद्धतीने आजचा हा vlog इथे संपतो. कसा वाटला तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. होप की आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.